राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मराठा आंदोलकांची भेट घेतली आहे, मराठा आंदोलक जयंत पाटील यांच्या भेटीसाठी आग्रही होते आणि या संदर्भात त्यांनी जयंत पाटील पोहोचत असलेल्या ट्रॅक्टर रॅलीच्या कार्यक्रमस्थळी पोहोचून आपणास भेट घ्यावयाची असल्याबद्दल आग्रह धरला होता आणि या आग्रहास्तव प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मराठा आंदोलकांची भेट घेतली आहे, यावेळी मराठा आंदोलकांची जयंत पाटील यांना मराठा आरक्षण संदर्भात जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या उपोषणाबाबत आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट करण्याची मागणी केली, या संदर्भाचे निवेदन देखील मराठा आंदोलकांनी जयंत पाटील यांना दिले आहे, यावेळी जयंत पाटील यांनी पाठिंबा संदर्भात बोलण्यास टाळलं असलं तरी मराठा आंदोलकांतर्फे देण्यात आलेले निवेदन स्वीकारले आहे, मराठा आरक्षणाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची भूमिका काय ही विचारणा करण्यासाठी धुळ्यात मराठा आंदोलक प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेण्यासाठी आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले आहे, जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धुळ्यात शिवस्वराज्य यात्रेच्या दरम्यान ट्रॅक्टर रॅलीचे आयोजनस्थळी मराठा आंदोलक पोहोचले होते, मराठा आंदोलकांनी तीव्र घोषणाबाजी करत जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती.
सेवाला जाऊन सण त्यांची भूमिका स्पष्टपणे निभावत नाहीये, म्हणून आज राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांना हेच विचारण्यासाठी आलेलो आहे की तुमचा पाठिंबा आमच्या सकल मराठा समाजाला आहे की नाही, किंवा मनोज दादा जरांगे पाटलांबद्दल तुमची भूमिका काय आहे, या गोष्टीचा आज धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना विचारणा करण्यासाठी धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने जय जिजाऊ, जय शिवराय.